मित्रांनो, ही निवडणूक लोकसभेची आहे. म्हणजे इथे निवडून येणारा खासदार हा दिल्लीमध्ये जाणार आहे. अर्थातच संसदेचं कामकाज त्याला करता आलं पाहिजे आणि त्यासाठी हिंदी आणि इंग्रजी ही भाषा अत्यंत महत्त्वाची आहे. इंग्रजी सोडून द्या, पण किमान हिंदी तरी त्याला चांगली बोलता आली पाहिजे. कारण जर आपल्या उमेदवाराला हिंदी बोलता आलं नाही, हिंदी समजलं नाही, तर संसदेमध्ये काम करणं हे कठीण होऊन पाहिजे. आणि म्हणून संसदेमध्ये जे प्रश्न विचारले जातात ते हिंदीमध्ये विचारले जातात, कारण तिथे येणारा खासदार हा विविध राज्यातून आलेला असतो आणि हिंदी इंग्रजी कॉमन भाषा आहे, त्यामुळे तिथे सहसा हिंदी आणि इंग्रजीमध्ये वार्तालाप चालतो. खरं तर प्रत्येक राज्यातली भाषाही तिथे बोलली जाते, त्याच्या माध्यमातूनही प्रश्न विचारले जातात, पण त्याचा इफेक्ट एवढा पडत नाही. कारण ऐकणारा मंत्री, प्रश्न विचारणारा खासदार यांची जर भाषा जर वेगळी असेल तर काय होतं हे आपण केंद्रीय राज्यमंत्री नारायण राणे यांना उत्तर देताना आपण बघितलंय की प्रश्न कोणता होता, त्यांनी उत्तर कोणतं दिलं आणि मग नंतर काय झालं. दिल्लीमध्ये मी एका खासदाराकडे दोन तीन दिवस राहिलो होतो. मी मुद्दाम नाव सांगत नाही त्यांचं. रोज सकाळी त्यांच्या घरी टपाल येत होतं त्यांच्या बंगल्यावर, आणि ते न वाचताच किंवा ते न बघताच किंवा ते पाकिट जे खाकी असायचं ते न फोडताच ते तसा त्याचा ढिगारा पडला होता. मी दुसऱ्या दिवशी संसदेमधला जो माणूस टपाल घेऊन आला त्याला विचारलं होतं, हे रोज येतं का? तर म्हणे हो, संसदेच्या काळामध्ये ते रोज पोहोचवलं जातं खासदारांच्या घरी. कारण आज संसदेमध्ये काय घडणार आहे आणि काल काय झालं होतं याची इत्तंभूत माहिती ती असते. मी ते पाकिट घेतलं, फोडलं, पूर्णतः त्याच्यामध्ये त्या टपालामध्ये जी काही कागदपत्र होती ती सगळी इंग्रजी होती. मी त्या खासदारांच्या पीएला विचारलं की याच्यातलं एकही टपाल फोडलेलं नाही, म्हणजे रोज जे येतं ते, म्हणजे वाचणार कोण? मलाही काय येत नाही, आमच्या साहेबांनाही काय येत नाही, आणि त्याने काही फारसा फरक पडत नाही म्हणे. मग माझ्या लक्षात आलं की यांना अजून संसद कळलेली नाही. म्हणजे इथे जाणारा माणूस हा हुशार पाहिजे, तो सुशिक्षित पाहिजे. म्हणजे अशिक्षित खासदार आपण पाठवले त्यांचे मतदारसंघ बघा, त्या मतदारसंघामध्ये कुठलीही कामं झाली नाहीत, कुठलाही केंद्राचा निधी आला नाही. त्यामागचं एकमेव कारण होतं की तिथे गेल्यानंतर आपण काय बोलायचं हेच त्यांना कळत नव्हतं.
हिंदी, इंग्रजी या भाषा येतच नव्हत्या. आपल्याला यावेळेस हुशार खासदार निवडून पाठवायचे आहेत, हे किमान त्यांना हिंदी भाषा आली पाहिजे. आणि म्हणूनच ते जर आपल्याकडे मत मागायला आले तर त्यांना हिंदीमधून प्रश्न विचारा. ते जर भाषण करायला लागले त्यांना सांगायचं जरा हिंदीमध्ये भाषण करून दाखवा, कारण तुम्ही दिल्लीमध्ये जाणार आहात. दिल्लीमध्ये जाणाऱ्या आपल्या खासदाराला चांगल्या प्रकारे हिंदी बोलता आलं पाहिजे, त्याला वाचता आलं पाहिजे, त्याला लिहिता आलं पाहिजे, तरच संसदेमध्ये त्याला पाठवून उपयोग आहे. नाहीतर त्यांची भाषा जर जरांगे पाटलांसारखी असेल, डांबरी डांबरी से जाएंगे, तर मात्र असे खासदार दिल्लीमध्ये पाठवून काहीही उपयोग नाही. म्हणजे मध्यंतरी सांगितलं जात होतं की खासदाराला भाषेची काही गरज नाही, तो उच्च शिक्षित असावा असंही नाही. याच्या आधी सगळे खासदार अशिक्षित होते, तर याच्या आधी होते ते होते. आता सगळा संसदेचा कारभार जो आहे तो इंटरनेटवर चालतो, त्याला कॉम्प्युटर चालवता आलं पाहिजे. त्याला संसदेतून दिला जाणारा टॅब, त्याच्यावर रोज येणारे मेल, रोज कामकाजाची माहिती ती त्याला उघडता आली पाहिजे, त्याला त्याला उत्तर देता आलं पाहिजे, नाहीतर त्याचा काहीही उपयोग होत नाही. आणि मतदारसंघाचा विकास आज सत्याहत्तर वर्ष झाली स्वातंत्र्याला तरी का होत नाही, त्याच्या मागचं कारण तीच आहेत. खरं तर पाच वर्षामध्ये मतदारसंघातले सगळे प्रश्न सुटतील एवढा निधी केंद्रातून येऊ शकतो, ते आणू शकतात, त्याबद्दल ते काम करून घेऊ शकतात. मात्र ते जर अधिकाऱ्यांच्या समोर उभे राहिले नाही, अधिकाऱ्यांनी सगळा एखादा नियम सांगितला, कायदा सांगितला, तर त्यांची बोलती बंद होते आणि मग हे काम करू शकत नाही. मग आपण सांगतो की आमचा खासदार काम करत नाही. पण जे हुशार आहेत, सुशिक्षित आहेत, ज्यांना इंग्रजी येतं, चांगले शिकलेले आहेत, ते अधिकाऱ्यांना कायदा शिकवतात, ते अधिकाऱ्यांकडून कामं करून घेतात. अगदी दिल्लीमधूनही बऱ्यापैकी निधी आणतात, वेगवेगळ्या स्कीम आणतात. म्हणजे आपण जर बघितलं तर ज्या भागातला खासदार हा हुशार आहे त्या भागाचं नंदनवन झालेलं आहे. तिकडले रस्ते, तिकडलं पाणी, तिकडली वीज हे चांगलं आहे. आणि ज्या भागातला खासदार अशिक्षित निवडून गेलेला आहे तिथे मात्र या सगळ्या गोष्टींची वानवा दिसते. आणि म्हणूनच आपण आता इंटरनेटच्या युगामध्ये आहोत, ज्याला ह्या सगळ्या गोष्टी कळतात त्यांनाच आपण निवडून दिलं पाहिजे आणि त्यांनाच संसदेत पाठवलं पाहिजे.